गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता आपण TET साठी जे प्रश्न येतात अध्यापन पद्धतीवर आधारित जास्त येत आहे. म्हणजे जर तुम्हाला मानसशास्त्राच्या खूप अवधारणा माहित असेल तर सहजरित्या सॉल्व्ह करता येतात. आता पहिला प्रश्न आहे, मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतींपैकी प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादेविषयी काही काही विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहेत? आता बघा, तुम्ही प्रायोगिक पद्धत जर बघितली असेल, प्रायोगिक पद्धत आपण बघितली होती, हा या प्रायोगिक पद्धतीचं मध्ये काय त्याच्या मर्यादा आहेत. आता जर मर्यादा जर वाचल्या असतील तर तुम्हाला कळेल. आता प्रायोगिक पद्धत पहिला ऑप्शन काय दिलेलं, या पद्धतीने निष्कर्ष पडताळून जरूर फेरफार करणे शक्य होते. आता शक्य होते म्हणजे ही मर्यादा नाही. मर्यादा म्हणजे काय, इथे कुठेतरी अडचण येते, मर्यादा पडतात. आपण काय म्हणतो, मला ही मर्यादा आहे, नाहीतर मी हे करून टाकलं असतं, सहज म्हणतो का नाही. त्याच प्रकारे हा प्रश्न आहे. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय, मनुष्याला भावना लपवता येतात, त्यामुळे निष्कर्षावर परिणाम होतो. ही मर्यादा आहे. कारण काय होतं, एखाद्या प्रायोगिक पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का एखाद्या मनुष्याने काही भावना लपवल्या तरी तो तुमचा प्रायोगिक पद्धतीने जे करताय त्याच्यावर तुमचा परिणाम होईल. ही काय आहे, तुमची मर्यादा आहे, बरोबर आहे का नाही. ज्या व्यक्तीवर प्रयोग करायचा आहे तिची प्रवृत्ती प्रयोगाला अनुकूल नसेल तर भलतेच परिणाम आढळून येतात. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीवर तुम्हाला तो व्यक्ती वाईट आहे, खूप वाईट आहे, बरोबर आहे का नाही, चांगला अजिबात वागत नाही, आणि जर त्याच्यावर त्याला लक्षात आलं का तुम्ही त्याच्यावर प्रयोग करताय, ते एवढं चांगलं वागेल, तर मग काय होईल, म्हणजे काय होईल, त्याचा प्रयोगाला अडचणच होईल ना. आपण एवढ्या दिवस तो एखादा गुंड असेल, तो चांगला वागत असेल, नाही माझं कोणीतरी निरीक्षण करते, प्रयोग करते, म्हणजे ही एक तुमची मर्यादा पडते. चौथा ऑप्शन काय म्हटलंय, काही समस्यांच्या बाबतीत प्रयोग करता येत नाही. म्हणजे काही ज्या समस्या आहेत, कारण जे आपल्या मनामध्ये जे चाललंय त्याच्यावर प्रयोग करता येईल का, कोणाच्या मनात काय चाललं तर अजिबात करता येणार नाही. म्हणजे या मर्यादा पडल्या, या तीन काय आहेत, मर्यादा आहेत. पण या पद्धतीने निष्कर्ष पडताळून जरूर फेरफार करता येतो, ही मर्यादा नाहीये, ही मर्यादा नाहीये. ही प्रायोगिक पद्धतीचं एक काय म्हणू, एक गुण आहे. हे काय आहे, एक गुण आहे. काय आहे? गुण आहे. आणि या बाकीच्या तीन मर्यादा आहेत. कळालं किती बारीक अभ्यास करावा लागतो. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा बघा, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात? प्रश्न काय म्हणतोय, खालील कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात, त्यापैकी एका रसायनाचा परिणाम शरीराचा बांधावर आकारमानावर होतो. बांधा म्हणजे वाढ वगैरे याच्यावर होतो. कशाचा होतो, कंठग्रंथी, लैंगिक ग्रंथी, मस्तिष्क ग्रंथी. बघा आता ही जी मस्तिष्क ग्रंथी तुम्हाला माहित असेल का याचा परिणाम शरीराची वाढ असेल याच्यावर, आकारमान असेल याच्यावर होत असतो. हा ऑप्शन 2 नुसार. त्याच्यानंतर हा जर तुम्ही जीन पियाजे जर थोडा समजून घेतला असेल ना, जीन पियाजे CTET साठी, तर याचं उत्तर थोडं काढू शकता तुम्ही, बरोबर आहे का नाही. आता प्रश्न आपण काळजीपूर्वक समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला प्रश्न समजला आणि त्याच्यावर मी थोडं विश्लेषण करून देतो, म्हणजे तुमची लिंक लागून जाईल. प्रश्न म्हणतोय, संबोधाचा विकास होत असताना, संबोधाचा विकास होत असताना तास काय म्हटलंय, तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन, काय म्हणतोय बघा, का संबोधाचा म्हणजे संज्ञानात्मकचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्षे संबोध हळूहळू निर्माण होऊन वर्षाच्या वयात भूत, वर्तमान व भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. म्हणजे काय, आता तुम्हाला हा प्रश्न कसा फसवलाय, आपण जीन पियाजेचा सिद्धांत CTET मध्ये बघितला होता का त्यामध्ये मुलं वर्गीकरण करू केव्हा लागतात असा प्रश्न आपल्याला विचारला जायचा. काय विचारला जायचा, बच्चे वर्गीकरण कब करते, हा म्हणजे मुलांना महिना असेल, दिवस असेल यातील फरक केव्हा कळतो, तर त्याचं सरळ उत्तर काय असायचं, मूर्त संक्रियात्मक अवस्था हे उत्तर असायचं. मग आता आपण त्या वयानुसार जर गेलो तर डायरेक्ट इथे काय होईल, 8 ते 9 वर्षाचा कालखंडीवर तुम्ही जाणार. हा म्हणजे जर तुम्ही विचार न केला, पण प्रश्न अजून जर बारीक वाचला तर तुम्हाला कळेल का इथे काय म्हटलंय, तास, दिवस, महिने, वर्ष संबोध हळूहळू निर्माण होऊन, कसे निर्माण होत आहे, हळूहळू. आणि जर तो जर इथे राहिला असता 8 ते 9 वर्षाचा तर त्याला हळूहळू निर्माण झाले असता का त्याचं पूर्ण निर्माण, कारण आपण बघितलं होतं जीन पियाजेचा सिद्धांत, 7 वर्षानंतर मुलं काय करू शकतात, पूर्णपणे वर्गीकरण करू शकतात, पूर्णपणे वर्गीकरण करू शकतात. पण इथे या हळूहळू शब्द जर तुम्ही वाचला नसेल तर तुम्ही फसून जाणार. हळूहळू म्हणजे काय, तो त्याच्यामध्ये थोडं थोडं समजून घेत आहे. म्हणजे 5 ते 7 वर्षे जे आहे, 5 ते 6 वर्ष म्हणजे याच्यामध्ये काय त्याचा हळूहळू विकास होत आहे. आणि जेव्हा तो 7 म्हणजे 7-8 वर्षापासून पुढे जाईल तर त्याचा विकास हळू नाही तर तो संपूर्ण जाणतो, बरोबर आहे का नाही. इथे काय हळूहळू शब्द जर वाचला नसेल त्याचं उत्तर तुम्ही फसणार, म्हणजे ऑप्शन 3 याचं उत्तर आहे. कळालं? काळजीपूर्वक समजून घेण्याचा काय फायदा होतो. त्याच्यानंतर हा मी टॉपिक तुम्हाला घेतलेला होता, आलेला प्रश्न समजून घेऊया. प्रश्न म्हणतोय, एखादा गायक किंवा चित्रकार आपल्या कलेत इतका रमून जातो, मग्न होऊन जातो, बरोबर आहे की नाही, असे पर्याय शब्द वापरले जातात की त्याला स्थल काळाचे भान राहत नाही, या प्रकारच्या अवधानाला काय म्हणतात. म्हणजे आपण अवधानाचे प्रकार हा टॉपिक बघितला होता, यावर मी तुम्हाला सांगितलं होतं ऐच्छिक अवधान म्हणजे काय, अभ्यस्त अवधान म्हणजे काय, हेतुपूर्वक अवधान म्हणजे काय. आता तुम्हाला एक थोडी चर्चा करून घेऊ. अभ्यस्त अवधान म्हणजे काय, त्या चित्रकाराचं जे अवधान आहे म्हणजे काय, तो एवढा मग्न होऊन गेला, त्याच्यात मग्न होऊन गेला तर त्याला थळाचं भान राहिलं नाही किंवा काळाचं भान राहिलं नाही. याला अभ्यस्त अवधान म्हणजे चित्रकार वगैरे वैज्ञानिक लोकांकडे असतं, वैज्ञानिक आपल्याकडे नाही, वैज्ञानिक. कारण बघा आता तुम्हाला एक प्रश्न असा पडतो का जेवढे पण सायंटिस्ट पूर्वीचे होते का त्यांची दाढी खूप मोठी वाढलेली होती, केस मोठे वाढलेले होते. मग का वाढलेले होते, कारण त्यांना ते थळ काळ याचं भानच राहत नाही, ते फक्त शोध लावणं. आपलं होईल का, तर अजिबात नाही. म्हणजे हे अभ्यस्त अवधानाचं उदाहरण होतं. आता ऐच्छिक अवधान म्हणजे काय, ज्या प्रकारे तुम्ही CTET मला अभ्यास करायचा किंवा TET चा अभ्यास करताय, स्वतःहून तुमची इच्छा आहे तिथे अवधान देताय. आणि अनैच्छिक अवधान म्हणजे काय, ज्या ठिकाणी तुम्हाला लक्ष द्यायचं नाही तरी ते अवधान जातं. म्हणजे एखादी वीज कडकडली, बरोबर आहे का नाही, आवाज झाला तरी तुम्ही तिकडे लक्ष देतात, याला अनैच्छिक अवधान असं म्हणतात. याचं काय, ज्या वेळेला चित्रकार रमून जातो किंवा गायक त्याच्यामध्ये एवढा रमून जातो त्याला अभ्यस्त अवधान असं म्हटलं जातं. याचं उत्तर 1 आहे.
त्याच्यानंतर प्रश्न बघा, प्रश्न 6 म्हणजे 66 नुसार आहे तो पण 6, खालील दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान कुमार अवस्थेचे वैशिष्ट्य नाही? आता मी तुम्हाला ज्या वेळेला तुम्हाला सीटेट बद्दल पण सांगितलं, पण काय होतं, हिंदी समजणं सोपं जातं, मराठी अवघड जातं, म्हणजे एवढं विश्लेषणानुसार, कारण मराठीमध्ये असे काही शब्द असतात का ते किचकट वाटतात. आता तुम्हाला कुमार अवस्थेचं वैशिष्ट्य नाही, काय म्हटलंय, खाली दिलेल्या विधानांमध्ये कुमार अवस्थेचं वैशिष्ट्य नाही. आता काय वैशिष्ट्य नाही हे आपण बघायचं आहे. पहिलं ऑप्शन काय दिलेलं आहे, कुमार अवस्थेमध्ये मुला मुलींमध्ये स्वायत्ताची भावना अत्यंत तीव्र. स्वायत्त म्हणजे काय, मला स्वातंत्र्य पाहिजे, मला कोणी मला कोणी सांगू नका, मी कोणाचं ऐकून घेणार नाही. होतं का नाही कुमार अवस्थेत असं मुलं करतात, मुली पण, मला जास्त ज्ञान देऊ नको, मी तुझं ऐकणार नाही, मी याचं ऐकणार नाही, म्हणजे काय, ही तीव्र असते, ही भावना तीव्र असते, बरोबर आहे का नाही. दुसरं ऑप्शन काय म्हटलंय, कुमार अवस्थेतील सामाजिक संबंध कौटुंबिक संबंधांना पूरक असे असतात. बघा आता तुम्हाला कुमार अवस्थेचा जर विचार केला तर सामाजिक संबंधाचा काय निर्माण होतो, यांना अडथळा निर्माण होतो. काय होतं, अडथळा निर्माण होतो. पण इथे काय म्हणतात, सामाजिक संबंध आणि कौटुंबिक संबंध पूरक असतात, म्हणजे सारखे, जे घरात आहे तेच समाजात आहे असं नाही, त्यांना समाजाचा अडथळा निर्माण व्हायला लागतो. समाजाचा अडथळा निर्माण होणं म्हणजे काय, उदाहरणार्थ मुलगा मुलगी, तुम्हाला माहिती आहे आकर्षण होतं, मग या आकर्षणामुळे एखादा समाजमध्ये एखादा बसलाय मुलीशी बोलतोय, तर कोणी बघितलं त्याला त्याचा राग तिरस्कार निर्माण होऊन जातो. म्हणजे काय, सामाजिक संबंध पूरक राहत नाही, तर काय होतं, त्याचा अडथळा निर्माण करतो. हे कुमार अवस्थेचं म्हणजे काय झालं, हे पूरक नसतात. हे तिसरं ऑप्शन काय म्हटलंय, कुमार अवस्थेतील विद्यार्थी प्रौढ होण्याच्या मार्गावर असतात. प्रौढ होण्याच्या म्हणजे काय, कुमार अवस्थातील जे विद्यार्थी आहेत म्हणजे काय, त्यांच्यामध्ये थोडी थोडी जागरूकता येते का नाही बाबा आपण असं वागलं पाहिजे, आपण मोठे झाले, म्हणजे प्रौढ. प्रौढ म्हणजे काय, म्हातारे नाही, म्हातारे नाही म्हणजे काय, ते पण थोडा थोडा विचार सामाजिकपणे करतात का नाही बाबा हे केल्याने ते होईल, ते केल्याने. पण जे किशोर अवस्थेत असतं त्याच्याकडून एखादा गुन्हा घडू शकतो, बरोबर आहे का नाही. पण कुमार अवस्थेमधील जे मुलं असतात ते काय थोडे समजदार म्हणजे प्रौढाच्या मार्गावर असतात, हे पण त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलंय, कुमार वयातील विद्यार्थ्यांच्या गरजा, अभिरुची यांचा विचार करून अध्यापन केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही. मी तुमचा विचार करून अध्यापन करतो का नाही, जर तुम्हाला हिंदी नसेल समजत तर मराठीमध्ये सांगावं लागतं, मुद्दा कळाला का नाही. म्हणजे हे पण वैशिष्ट्य आहे. पण कुमार अवस्थेतील जे सामाजिक संबंध असतात ते एकमेकाला पूरक नसतात, कारण सामाजिक अडथळा निर्माण होतो, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही त्या वयातून गेले, मी त्या वयातून गेलेले, बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर हा प्रश्न म्हणजे त्यांनी चुकवलेला होता, प्रश्न चुकवलेले पण मी घेतलेला आहे, यासाठी घेतला आहे का तुम्हाला त्या सहज प्रवृत्ती ज्या आहेत त्या माहीत पडाव्या यासाठी प्रश्न घेतलेला होता. आता प्रश्न काय, मॅडगुलन यांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये समाजनिष्ठ या घटकांमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? हा होतोच्या जागेवर त्यांनी नाही टाकायला पाहिजे होता. आता तुम्ही म्हणाल का सर तुम्ही का घेतला असा, का तुम्हाला कळायला पाहिजे प्रश्न एखादा चुकीचा येऊ शकतो, यासाठी मी तो तसा तसा घेतला, फक्त इथे नाही समजा, काय समजा, नाही समजा. मी हा मुद्दा या प्रकारे टाईप केला का कधी कधी तुम्हाला एवढं ज्ञान पाहिजे तर तुम्हाला सुद्धा तो प्रश्न होकारार्थी पाहिजे होता का नकारार्थी, म्हणजे तुम्ही शिक्षक या नात्याने एवढं माहित. इथे फक्त नाही, काय समजायचं नाहीये. आता काय, समाजनिष्ठ घटकांमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? मग सहज प्रवृत्ती. आता तुम्हाला सहज प्रवृत्ती म्हणजे काय, तुम्हाला या सहज प्रवृत्ती युद्ध संपादन, आता सहज प्रवृत्ती कोणत्या आहेत त्या 14 हे मी तुम्हाला सांगून देतो, मग तुम्ही बरोबर उत्तर काढणार. हे बघा, आता तुम्हाला इथे सहज प्रवृत्ती इथे दाखवलेल्या आहेत बघा, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतात तुम्ही. सहज प्रवृत्तीमध्ये इथे कुठे तुम्हाला प्रार्थना आढळते का, तर अजिबात आढळत नाही. मी तुम्हाला नाही म्हटलेलं होतं ना, सहज प्रवृत्तीचा समावेश नाही, तर प्रार्थनाचा समावेश नाहीये. बघा इथे सहज प्रवृत्ती तुम्हाला दिलेल्या आहेत, या सहज प्रवृत्ती तुम्ही बघू शकतात. हा विमोचन आहे, युद्ध आहे, हा जुक्सा आहे, वात्सल्य आहे, एवढ्या सहज प्रवृत्ती दिलेल्या, संभोग आहे, या 14 दिलेल्या आहेत. या 14 तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात हे समजून घेण्यासाठी. मग तुम्हाला इथे काय, इथे ज्यांनी फक्त प्रश्न होकारार्थ म्हणजे समावेश होतो म्हटलं, पण होतो नाही पाहिजे होतं, नाही पाहिजे होतं, नाही राहिलं असतं तर सहज तुम्ही म्हटलं असतं का नाही, का याच्यामध्ये प्रार्थना याचा समावेश नाहीये. कळालं? म्हणजे असं तुम्हाला जावं लागतं, म्हणजे चुका होऊ शकतात त्यांच्याकडून पण. कळालं? आता सहज प्रवृत्ती स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता सहज प्रवृत्ती. त्याच्यानंतर प्रश्न बघा, प्रश्न 8. प्रश्न काय म्हणतोय, काळजीपूर्वक समजून घेऊ म्हणजे आपल्याला विश्लेषण करता येतं. एखादी गोष्टीचे ग्रहण जेवढे जास्त प्रमाणात होईल, काय म्हटलं, एखाद्या गोष्टीचे ग्रहण जेवढं जास्त प्रमाणात होईल तेवढी ती गोष्ट आपल्या स्मरणात राहते. म्हणजे काय, एखादी जी गोष्ट आहे तिचं ग्रहण म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचं तुम्ही ग्रहण जेवढं जास्त प्रमाणात चांगलं करणार, म्हणजे आता सीटेट आहे, तुम्ही जेवढं चांगलं प्रमाणात करणार तेवढी ती गोष्ट काय तुमच्या स्मरणात राहील, स्मरणात राहील म्हणजे लक्षात राहील, राहते. ग्रहण हे अध्ययन कोणत्या पद्धतीने केले यावर अवलंबून असते. म्हणजे जे ग्रहण आहे तुम्ही अध्ययन कशा पद्धतीने केलं, म्हणजे सीटेटला फक्त पुस्तक वाचत फिरले का, हा तुम्ही समजून घेतलं का, जर तुम्ही समजून घेतलं नसेल तर ते जास्त वेळ स्मरणात राहणार नाही, समजून घेतलं असेल तर जास्त वेळ स्मरणात राहील. मग इथे तेच म्हटलंय, ग्रहण हे अध्ययन कोणत्या पद्धती यावर अवलंबून असते. एखादा उतारा किंवा कविता एका बैठकीत पाठ न करता, बघा काय म्हणतोय, का एखादा उतारा किंवा एखादा टॉपिक एका बैठकीत पाठ न करता, एका बैठकीत पाठ न करता म्हणजे एका वेळेस पाठ न करता, बैठक, बैठक म्हणजे आपल्याला बसणं आठवतं, बैठक म्हणजे काय, का तुम्ही अभ्यासाला बसले तर एका बैठकीत तो नाही केला, तुम्ही 2-3 दिवसात खंड खंड पाडून तो पूर्ण केला, त्याला इथे तेच म्हटलंय का एका बैठकीत पाठ न करता अधून मधून विश्रांती घेऊन पाठांतर केलं. काय म्हटलंय, एका बैठकीत तुम्ही ती कविता किंवा उतारा पाठांतर नाही केला, अधून मधून विश्रांती घेऊन पाठांतर केले, वेळेच्या विभागणीवरील आधारित असलेल्या या पद्धतीला काय म्हणतात. म्हणजे प्रश्न काय म्हणतोय का तुम्ही जी कविता घेतली किंवा उतारा घेतला त्याच्यामध्ये खंड पाडला, काय पाडला, खंड पाडला, बैठक एका बैठकीत पूर्ण न केलं, पूर्ण केलं नाही तर खंड पाडला आणि ते तुम्ही पाठांतर केलं. मग आता इथे बघा, इथे तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगून गेलेला आहे प्रश्न, काय तुम्ही खंड पाडला, खंड पद्धत, खंड पठन पद्धत काय, खंड पाडून म्हणजे काय तुम्ही एका बैठकीत पूर्ण केलं नाही. बघ किती सोपे प्रश्न असतात, समजून घेण्यावर असतात.
आता बघा, हा आपला टॉपिक झालेला आहे, CTET मध्ये झालेला आहे. पण बघा इथे कसं होतं, किचकट भाषा वापरतात, भाषा एकदम किचकट देतात, त्यामुळे विद्यार्थी फसतात. प्रश्न 9 काय म्हणतोय बघा, हा व्यक्ती विशिष्ट परिस्थितीत एका परिस्थितीचे यश. बघा, व्यक्ती विशिष्ट परिस्थितीत एका परिस्थितीचे यश मिळाल्याचा अनुभव घेतल्यानंतर, बघा म्हणजे एका परिस्थितीत म्हणजे काय, एखादा आता बघा यश मिळालं, आता ते दुसऱ्या परिस्थितीत कसं आहे ते बघा. अनुभव घेतल्यानंतर तादृश्य, इथे सादृश्य असेल, ता झालाय तो सादृश्य अशा दुसऱ्या परिस्थितीत ही यश देणारी तीच पद्धत अवलंबितो. थॉर्नडाईक यांच्या मते उपपत्ती सिद्ध झाले. म्हणजे काय, त्यांनी सांगितलं होतं का एका परिस्थितीमध्ये तुम्ही जे मिळवलं, म्हणजे त्यांनी काय केलं, मांजरावर प्रयोग केला होता, बरोबर आहे का नाही, बॉक्सामध्ये त्या मांजरावर प्रयोग केला तर तिने काय केलं, एका परिस्थितीत जे ज्ञान मिळवलं, अनुभव मिळवला, आता ते दुसऱ्या परिस्थितीत पण काय करतं, त्याचा अवलंब करायला पाहते. अवलंब म्हणजे काय, याला काय म्हटलं जाईल, क्षेत्रीय उपपत्ती आहे का ती, मर्मदृष्टी हे कोणी, कोलरने मांडले, कोणी, कोलर याने कशावर प्रयोग केला होता, चिंपाजीवर प्रयोग केला होता. कशावर, चिंपाजीवर प्रयोग केला होता. पण इथे तुम्हाला शास्त्रज्ञ देऊन टाकलाय ना, मग तुम्हाला कोलर आता मर्मदृष्टीने मग कशा होता तर तुम्ही वेगळा विचार, पण इथे तुम्हाला शास्त्रज्ञ दिले असल्यामुळे तुम्हाला हे येणार नाही, कारण त्याने चिंपाजीवर प्रयोग केला होता, ते मर्यादित. अभिसंधित प्रतिक्रिया उपपत्ती येईल का, तर इथे फक्त तुम्हाला त्यांनी उपपत्ती विचारली नाही, तर काय म्हटलंय, चेतक प्रतिचार. चेतक प्रतिचार म्हणजे काय, चेतक, चेतक म्हणजे काय, जे तुम्ही वापरलंय चेतक प्रतिचार. प्रतिचार म्हणजे ती घटना, जे अनुभव तुम्हाला आले होते त्याच अनुभवाचा वापर करून काय करताय तुम्ही, तसा प्रतिसाद देताय, म्हणजे चेतक प्रतिचार उपपत्ती असं म्हटलं जातं. ऑप्शन 1 हे याचं उत्तर आहे. कळालं. त्याच्यानंतर प्रश्न हा शेवटचा घेतोय, कारण मी एवढे प्रश्न टाईपच केले नाही. सगळ्यात महत्वाचं म्हटलं घेऊन बघू. यांनी बोधात्मक क्षेत्राचा विकास, म्हणजे यांनी कोणी, आता तुम्हाला ऑप्शन मधून सांगायचंय बघा, यांनी बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो, बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो, उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण करताना व भावनात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो, त्यांचे टप्पे उद्दिष्ट निश्चित करून त्यांचा क्रम. आता बघा, गरजांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण कोणी केलेले, गरजांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण अशा प्रकारे तुम्हाला श्रेणीबद्ध वर्गीकरण केलेले, हा तुम्हाला टॉपिक झालेला आहे. कोणी केलंय, बांदुरा यांनी केलंय का, आसुबेल यांनी, पियाजे, डॉ ब्लूम यांनी काय केलं, गरजांचं श्रेणीबद्ध वर्गीकरण केलेलं होतं. बघा असे प्रश्न होते मागच्या वेळेचे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना CTET साठी बॅच जॉईन करायचे, बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम प्रवेश फी मर्यादित आहे, तुम्हाला रेकॉर्ड आणि लाईव्ह सगळं काही उपलब्ध होऊन जाईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की प्रतिक्रिया द्या. जर वाटलं तर मी अजून 10-20 प्रश्न घेऊन येईल, म्हणजे उद्याच्या दिवसापर्यंत 20-30 प्रश्न मानसशास्त्राचे करून घेऊ. पण तुम्हाला वाटतंय का समजून घ्यावं लागतं, फक्त वाचन चालतं का, हे नक्की सांगा. फक्त वाचन करून नाही तर समजून घेतल्याशिवाय चालत नाही. फक्त उत्तर सांगून जर CTET किंवा TET pass होत राहिलं असतं तर सगळे पास झाले असते. याच्यामध्ये तुम्ही असं मी वाचलंय पास नाही, समजून घेण्यावर असतं. समजून जेवढं घेतात तेवढाच तुम्हाला फायदा होतो. बॅच जॉईन करण्यासाठी इथे मोबाईल नंबर आहे, सगळ्या नोट्स वगैरे ऑनलाईन टेस्ट ॲप सगळं उपलब्ध आहे तुम्हाला CTET साठी. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा.